अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. दहा जूनला वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमा हा सण सुवासिनींसाठी असतो. आपण ह्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करत करत असतो आणि त्या वटवृक्षाला प्रार्थना करत असतो की ज्या पद्धतीने तू तुझं आयुष्य मोठं आहे, तू दीर्घायुषी आहे, त्याच पद्धतीने माझ्याही पतीला तेवढंच उदंड आयुष्य लागू दे आणि अखंड सौभाग्य प्राप्ती मला मिळू दे. त्याच्याच बरोबर ज्येष्ठ पौर्णिमेला आपण वटपौर्णिमा म्हणून म्हणून साजरी करत असतो. आता वटपौर्णिमामध्ये जेव्हा पौर्णिमा सण येतो तेव्हा खूप महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे, कारण ह्या दिवशी भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची आपण उपासना करत असतो आणि त्याच्याबरोबर आपण आपल्या कुलदेवीची पण सेवा करत असतो. पौर्णिमा हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. आता ह्या पौर्णिमेला आपल्याला आपल्या घरात काही शुभ चिन्ह काढायचे आहे. ते कुठे काढायचे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी लक्षात घ्या, पौर्णिमा हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि आपण जेव्हा दर पौर्णिमेला व्रतवैकल्य करत असतो, सेवा करत असतो, पूजा करत असतो आणि काही ठिकाणी काही शुभ चिन्ह काढत असतो, याचा खूप चांगला परिणाम आपल्याला बघायला मिळतो. आता चांगला परिणाम म्हणजेच काय, तुम्ही धनवान व्हाल, तुम्ही श्रीमंत व्हाल, मला असं अजिबात म्हणायचं नाही. पण हो, जे काही तुम्हाला मी चिन्ह सांगणार आहे तर हे नक्कीच तुमच्या घरात सात्विकता घेऊन येईल, तुमच्या घरात शुभ कार्य घडेल आणि तुमच्या घरातलं वातावरण हे नेहमी प्रसन्न राहण्यास मदत होईल. आता ते शुभ चिन्ह चिन्ह काय आहे तर ते आहे स्वस्तिक. हो, स्वास्तिक हे शुभतेचं प्रतीक आहे, मांगल्याचं प्रतीक आहे. कुठलीही गोष्ट आपण जेव्हा करत असतो, अगदी धार्मिक विधी करत असतो, तर घरात शुभचिन्ह काढलं जातं. त्यातमध्ये स्वस्तिक हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. आपण अगदी देवाचा कलश जरी भरून ठेवला तरीही आपण त्याच्यामध्ये स्वास्तिक काढत असतो. आपल्या घरात तुम्ही कलशाची पूजा करा किंवा वास्तुशांती करा तरी सुद्धा आपण स्वास्तिक काढत असतो. प्रत्येक जण आपल्या घराच्या बाहेर स्वास्तिक काढत असतो. का काढत असतो? कारण काही आपल्या हिंदू धर्मामध्ये काही शुभचिन्ह आहे, ते जर आपण काढले तर घरात कधी वाईट शक्ती, वाईट बाधा, नजर बाधा होत नाही. आपल्या घरात येणारा व्यक्ती हा चांगलाच आहे असं नाही. तुमच्या तोंडावर खूप गोड गोड बोलणारे लोक आहे, पण मागूनही तुमची निंदा नालस्ती करणारे, तुमचं वाईट चितवणाऱ्या लोकांची संख्या काही कमी नाही. म्हणून त्यांचं जे काही वाईट आहे ते आपल्या घरापर्यंत, आपल्या वास्तूमध्ये कधीही येऊ नये. अर्थात हे तुमचं स्वतःचं घर असेल तरी पण तुम्ही ही सेवा करू शकता, कारण ही एक प्रकारची सेवाच आहे. आता ते कुठं करायचं बघा, दहा तारखेला पौर्णिमा सकाळी साडे अकरा नंतर जरी लागणार आहे तरी पण तुम्ही सकाळी उठल्यावर तुमचं नित्यकर्म नित्यकर्म सगळे आटपून घेतल्यावर आपण अर्थात उमऱ्याला हळदीचं लेपन सकाळीच करणार आहोत. आता ज्यांना दहा तारखेला हे करणं शक्य होत नाही त्यांनी अकरा तारखेला केलं तरी हरकत नाही, कारण अकरा तारखेला पण पौर्णिमा दुपारी संपणार आहे एक ते दीडच्या दरम्यान. मग तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दहा तारखेलाच करा, नाही शक्य होतं अकरा तारखेला करा. आता दहा तारखेला बऱ्याच काही गोष्टी आपण करणार आहोत, सत्यनारायण वगैरे करणार आहोत. मग कसं ना, हे शुभचिन्ह घरात असलं की छान वाटतं, चांगलं वाटतं, म्हणून बाकी काही नाही. आता सगळ्यात आधी <clears throat> आपण स्वस्तिक कसं काढावं ते तुम्हाला सांगते. आता स्वस्तिक काढायचे पण काही मर्यादा असतात. स्वस्तिक काढत असताना क्रॉस कधीच जायचं नाही, त्या स्वस्तिकला क्रॉस कधीही जाय जायचं नाही. स्वस्तिक काढायचे पण काही नियम असतात. आपण जेव्हा मधला जो केंद्रबिंदू आहे तिथूनच स्वस्तिक काढायला सुरुवात करावी. स्वस्तिक काढत असताना तुम्ही कुंकवाने काढावं, थोडंसं पाणी घ्या कुंकवामध्ये, त्याने तुम्ही स्वस्तिक काढू शकता. आणि स्वस्तिक काढल्यावर ते चार टिंब ठेवायला विसरायचे नाही, ते चार दिशा तुम्हाला नमूद करता. आणि सुरुवातीला ज्या दोन रेषा आहे इथल्या सुरुवातीच्या आणि शेवटच्या, त्याही काढायच्या आहे, कारण त्या सीमा असतात, त्या तुमच्या मर्यादा असतात. प्रत्येकाला आपल्या आयुष्य जगताना आपल्या मर्यादा पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. प्रभू श्रीरामांनी आपल्याला तेच सांगितलं आहे की तुम्ही कसं पण मानवी आयुष्य जगत असताना तुमच्या मर्यादांचं पालन करणे तेवढं महत्त्वाचं आहे. म्हणून ते जे स्वस्तिक आहे तुम्हाला तुमची मर्यादा दाखवून देतात. आता पहिलं स्वस्तिक तुम्हाला कुठे काढायचं आहे, तर अर्थात तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर पहिलं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक कुंकवाने काढावं, प्रॉपर स्वस्तिक काढायचं. इथं तुम्हाला स्क्रीनवर ते स्वस्तिक पण दिसतंय. आपण काय करतो ना, फक्त स्वस्तिक काढतो पण ते अपूर्ण असतं, कारण त्याच्यामध्ये चार टिंब आपण देत देत नाही. दोन ज्या सीमा रे रेषा आहे, ज्या मर्यादा रेषा आहे त्या आपण काढत नाही, तर ते अर्धवट स्वस्तिक असतं. भले तुम्ही चांदीचं लावा, तुम्ही प्लास्टिकचं लावा, पण तरीही कुंकवाने स्वस्तिकच काढायचं असतं. मुख्य दरवाजा स्वच्छ करून पहिलं स्वस्तिक तिथे तुम्हाला काढायचं आहे. दुसरं स्वस्तिक येतं ते तुमचं किचन, जिथे तुम्ही स्वयंपाक करता त्याच्या समोरची भिंत असेल किंवा अगदी टाईल्स असेल, भिंत असेल, खिडकी असेल, तिथे छोटीशी जागा असेल, तिथे तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे. हे झालं दुसरं. तिसरं स्वस्तिक कुठे काढायचं आहे, जिथे तुमचा देवघर आहे, अगदी तुम्ही भिंतीवर टांगवलेला असेल किंवा तुम्ही खाली ठेवला असेल, त्याच्या पाठीमागची जी भिंत आहे तिथे तुम्हाला तिसरं स्वस्तिक काढायचं आहे. हे झाले तीन. चौथं तुम्हाला कुठे काढायचं आहे, तर तुमचा जो जे काही कपाट आहे, कपाटाच्या बाहेर, आधीच्या काळी तुम्हाला माहिती आहे जेव्हा पत्राचं कपाट असायचं आणि आपण जेव्हा दिवाळीला आपण जेव्हा लक्ष्मीचं पूजन करायचो तेव्हा त्या पत्राला सुद्धा आपण स्वस्तिक काढायचो. तुमच्याकडे होतं का नाही मला नक्की कमेंट करून सांगा की ते पत्राला पण आपण नेहमी स्वस्तिक काढायचो. तर हे तुम्हाला चौथं स्वस्तिक तुम्हाला तिथे काढायचं आहे.
हे झाले तुमचे चार. आणि जिथे तुमची तिजोरी आहे, आता सगळं तर कॅशलेस व्यवहार झाला आहे, मग आता तिजोरी ताई कुठे आहे आमची, तर बघा जिथे तुम्ही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स ठेवता, काहीतरी आपण छोटं मोठं दागिने ठेवतो किंवा महत्त्वाचे कार्य कार्यक्रमातल्या ज्या काही गोष्टी असतात त्या तुम्ही ठेवता, मग तिथे सोनं असो, चांदी असो किंवा महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असो, त्याच्या खाली पण तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. असे तुम्हाला पाच स्वास्तिक काढायचे आहे. लक्षात घ्या, पहिलं येतं ते मुख्य दरवाजा, नंतर येतो तो किचन, तिसरं येतं ते देवघर, चौथं येतं ते तुमचं कपाट. आता ते प्लास्टिकचं आहे किंवा ताई आमच्याकडे पत्र्याचं नाही आहे किंवा फर्निचर आहे, काही पण असेल तिथे काढायचं आहे. आणि पाचवं येतं ते जिथे तुमच्या महत्त्वाच्या वस्तू आहे तिथे तुम्हाला ते स्वास्तिक काढायचे आहे. अशी पाच स्वास्तिक काढायचे. स्वास्तिक काढल्यावर त्याला कुंक, आपण जे काही अक्षत आहे त्या आपण त्याला लावायचे की एक तरी अक्षता त्या स्वास्तिकवर दिसल्या पाहिजे, कारण अर्थात ते ओलं असणार आहे. आणि धूप दीप ओवाळायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात सगळं चांगलं होऊ दे, घरात कुठली बाधा येऊ नये, घरात शुभ कार्य घडू दे आणि माझं घर गुगुळासारखं राहू दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी जेव्हा स्वास्तिक काढाल तेव्हा ताट तयारच ठेवायचा, त्याच्यामध्ये हळद कुंकू राहावी, दिवा लावायचा, तुपाचा लावा की तेलाचा लावला तरी हरकत नाही, आणि धूपदीप ओवाळायची. छान वाटतं बघा. आता हे सगळं तुम्ही करून बघा, तुम्ही श्रीमंत व्हाल, तुम्हाला रातोरात पैसे येईल, मी असं अजिबात म्हणत नाही, पण हो छान वाटेल, सात्विकता येईल, कारण ह्या दिवशी आपण व्रतवैकल्याबरोबर सत्यनारायण करणार आहोत, बऱ्याचशा अशा छान छान गो गोष्टी किंवा सेवा आपल्याकडनं घडणार आहोत. तर सुरुवात या स्वास्तिकने तुम्हाला करायची आहे, तर नक्कीच तुम्ही कराल. अर्थात मासिक धर्म असेल तर आपल्या मुलीकडनं करून घ्या, मिस्टरांकडनं करून घ्या, कोणीही सेवा करू शकतं. स्त्री जात, ताई मी प्रेग्नेंट आहे तुम्ही स्वास्तिक काढू शकता, किंवा ताई मी विधवा आहे, बाई जोपर्यंत जिवंत असते तोपर्यंत ती सवाष्णी असते, तुम्ही सगळ्या जणी ह्या सेवा करू शकता. अर्थात जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही तुमच्या मुलाकडनं, मुलीकडनं, नातू नातवाड कोणीतरी असेल त्यांच्याकडनं करून घ्या, आपल्याकडनं नाही झालं तरी. आता ज्यांना अक दहा तारखेला करणं शक्यच होत नाही की ताई नाही झालं, तर अकरा तारखेला दीड वाजेपर्यंत पौर्णिमा असणार आहे, तर त्याच्या आत तुम्ही हे केलं तरी चालेल, पण जर तुम्ही दहा तारखेला केलं तर अजून भारी वाटेल, बाकी तुमची इच्छा. ठीक आहे, चला आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.